ज्या भारत देशामध्ये स्त्रीचा मासिक धर्म अपवित्र मानला जातो, तिला स्पर्श करणे सुद्धा खूप मोठे पाप मानले जाते, तिला धार्मिक कार्यापासून दूर ठेवले जाते, त्याच देशात असे एक मंदिर आहे जिथे तिच्या मासिक धर्माची पूजा केली जाते. हो, तुम्ही बरोबर ऐकताय, हे मंदिर आहे कामाख्या देवीचे माता कामाख्या देवी मंदिर. भारतभर हे मंदिर प्रसिद्ध आहे आणि 52 शक्तिपीठांपैकी ते एक आहे. भारतातील लोक या मंदिराला अघोरी आणि तांत्रिक विद्येचा बालेकिल्ला मानतात. हा आसामची राजधानी दिसपूरपासून 10 किलोमीटर अंतरावर नीलांचल पर्वतावर वसलेलं मंदिर आहे. मंदिराची खास गोष्ट म्हणजे इथे ना देवीची मूर्ती आहे ना कुठले चित्र. त्यापेक्षा इथे एक तलाव आहे जो नेहमी फुलांनी मढलेला असतो. या मंदिरात देवीच्या योनीची पूजा केली जाते. आजही येथे आईला मासिक पाळी येते. मंदिराशी संबंधित आणखीन काही रहस्य आहे जे जाणून घेतल्यावर तुम्हाला आश्चर्यच वाटेल. तर चला मग जाणून घेऊया कामाख्या देवी मंदिराशी संबंधित काही रंजक गोष्टी. तर भगवान विष्णूंनी आपल्या चक्राने माता सतीचे 21 भाग केले होते. हे भाग जिथे पडले तिथे तिथे मातेचे शक्तिपीठ तयार झाले आहे आणि ह्याच ठिकाणी मातेची योनी पडली होती, त्यामुळे येथे त्यांची मूर्ती नसून तिच्या योनीची पूजा केली जाते. 22 ते 25 तारखेपर्यंत कामाख्या देवीचे मंदिर बंद असते. असं सांगितलं जातं की माता सतीला मासिक पाळी येते आणि त्यामुळे हे मंदिर बंद केले जाते. या 3 दिवसात पुरुषांना सुद्धा या मंदिरात प्रवेश दिला जात नाही. या 3 दिवसात देवीच्या दरबारात पांढरे वस्त्र ठेवले जाते, जे 3 दिवसात लाल होते. या कपड्याला अंबुवाची कापड म्हणतात. हा कपडा प्रसाद म्हणून भाविकांना दिला जातो. असं मानलं जातं की जो या मंदिराला 3 वेळेस दर्शन देतो त्याला सांसारिक बंधनातून मुक्ती मिळते. हे मंदिर तंत्रविद्येसाठी प्रसिद्ध आहे, त्यामुळे दूर दूरवरून साधू मुनीही येथे दर्शनासाठी येतात. आणि या मंदिराबद्दल काही खास गोष्टी म्हणजे भक्तांच्या मनोकामना पूर्ण झाल्यानंतर येथे कन्या भोजन दिले जाते. येथे काही लोक प्राण्यांचा बळी देतात, पण येथे मादी प्राण्यांचा बळी दिला जात नाही. भगवान शिवाची नववधू म्हणून येथे सतीची पूजा केली जाते.